In five hundred meters, turn right onto National Highway sixty.
झाड आहेत बघा. चला आपण आता पुढे जाऊया.
पप्पांचं इथं थोडंसं काम होतं म्हणून आम्ही अर्धा पाऊण तास इथं बसलो आणि मग आणि मग परत तुळशीबागेत निघालो. हे बघा, आता मी गाडीमध्ये बसलीये. पप्पा
काय?
आणि तुम्हाला मी अ, सगळी गाडी दाखवेन ही कशी आहे गाडी. चला बघूया. हे आता गणपतीचं मंदिर आहे. आम्ही बाहेरनं दर्शन घेतलं. आम्हाला इथं तुळशीबागेत जायला इथं एंट्री आहे म्हणून आम्ही अ, जाणार तिथे आणि काय काय वस्तू आहेत सजवायचे ते बघणार बघणार.
हम्म.
हे बघा, आता आम्ही चाललोय सामान घ्यायला आणि इथं किती गर्दी आहे बघा. आणि इथं अ, असे गॉगलचे दुकान आहेत, खूप असे दुकान आहेत, खूप छान छान दुकान आहेत, कानातलाचे दुकान आहेत, कपड्याचे दुकान आहेत. बघा इथं गणपती बाप्पाचं अ, मंदिर आहे. हे बघा, इथं लेडीजचे पॅन्ट्स आहेत, चपल्या आहेत, असे लेडीजचे असे टॉप आहेत आणि इथं मुलींचे टॉप्स आहेत आणि टोप्या सुद्धा आहेत. आणि पण मम्मीने घेतले नाही टोप्या. मग आपण इथं पेटीकोट मम्मीने घेतले मला. आता हे बघा, आता आम्ही दुसऱ्या दुकानात आलो. अं,
बाप्पा मोरया. चला.
आणि हे बघा, आता इथं मम्मी गळ्यातलं बघत होती.
कोणतं सांगतो तुला फोन करून.
हे बघा, छान छान गळ्यातलं बघत होती. खूप छान छान गळ्यातलं होते, कानातलं होतं, अ, खूप छान छान होतं खूप.
इथं आम्हाला आता लेडीजचे टॉप्स आणि साडेतीनशे रुपयाला भेटत होते. खरं छान होते. बॅग्स पण होते लेडीचे, तुम्हाला कशा पाहिजे तशा. साडेतीनशेला पूर्ण ड्रेस सेट होता, खूप छान होता ड्रेस सेट. परत ह्या बॅग्स, वॉच होते छोट्या मुलांचे छान छान कार्टूनचे, दोनशे रुपयाला होते. हे असे बँगल्स होते गोल्डन, पण कलर जाईल म्हणून मी घेतले नाहीत. ह्या शोच्या अशा वस्तू आता लग्न सराई किंवा उन्हाळा उन्हाळ्यात आता लग्न खूप होतात, मग लग्नाची खूप शोच्या वस्तू आल्या होत्या आणि स्वस्त पण होत्या खरं या वस्तू वगैरे सगळ्या. आम्ही सोनूला आमच्या हे आवडलं होतं, हे असं मान हलते. आणि आम्ही हे शंकराची एक मूर्ती घेतली अशी आणि एक हे घेतलं, कानाजी घेतली श्रीकृष्ण. हे बघा ना स्वामींची मूर्ती किती भारी दिसते. श्री स्वामी समर्थ. अशी विठ्ठलांची, जय मल्हार. खूप छान छान अशा शोच्या वस्तू होत्या. आणि छत्रपती शिवाजी महाराज खूप छान होते सगळे असे. ही मूर्ती घेतली बघा आम्ही श्रीकृष्णाची. ह्या अशा शोच्या वस्तू इथले पण दोन तीन गोष्टी आम्ही घेतल्या. पण रुखवताचं सामान खूप छान होतं. आणि सोनूची आमची एकच हट्ट होता की ते आहे ते घ्यायचं होतं तिला, पण नाही घेतलं आम्ही. ते चॉपर एक होतं.
छान आहेत पॅन्ट.
ती पण नाही.
ही बघ सोनू,
दे इकडं.
तेवढी पाहिजेच की सोनू अगं.
एवढी पाहिजे पण ह्याला ड्रॉइंग छान नाहीये. ड्रॉइंग छान वाटते, ही छान वाटते.
तुला कुठला कलर वाटतोय बघ ना छान, तो घे मग.
कॉर्न मका मका खायचे.
कोण खाते या साईडला ये.
आमची फायनल शॉपिंग झाली बघा. आ, बघा अ, किती गाड्या आहेत बघा. रात्रीचे ट्रॉफिक लागलंय. आताच प्रवास करून आले आणि तुळशीबागेतनं बघा कसा हाल झालाय. आणि आहे ना आता खूप कंटाळा आलाय. आता अ, जेवणार आणि झोपणार. आणि तुम्हाला सर्वांना सगळ्यांना गुड नाईट.